नमस्कार, मयुरीज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बिर्याणीसाठी बासमती तांदूळ कसा शिजवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी अर्धा किलो बासमती तांदूळ स्वच्छ धुवून असं निथळत ठेवला आहे. तूप, काळी मिरी, वेलची, दालचिनी, लवंग, एक तमालपत्र, लिंबू, त्याचबरोबर चवीनुसार मीठ. जेवढा आपण बासमती तांदूळ घेतला आहे त्याच्या दुपटीने पाणी आपण गरम करणार आहोत. चला तर मग आपण पाहूयात कसा भात शिजवायचा ते. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकताय की आपला ऐंशी टक्के तांदूळ हा शिजवून झालेला आहे. ऐंशी टक्के म्हणजे तुम्हाला मी दाखवते एक मिनिट, हे बघा, अशा प्रकारे हा तांदूळ शिजवून झालेला आहे. म्हणजे आपला बासमतीचा तांदूळ शिजवून रेडी झालेला आहे. आता आपण हा एका चाळणीमध्ये निथळून घ्यायचा आहे.